संजय राऊतने छत्रपतींच्या गादीचे पुरावे मागून सर्वात मोठा अपमान केला होता, आमदार नितेश राणे यांची टीका. त्यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राऊतला जाब का विचारला नाही? भाजप नेते मातोश्रीवर बाळासाहेबांना आदराने भेटत, काँग्रेस नेता राहुल गांधी एकदा तरी मातोश्रीवर आले काय? राजाराम राऊत याने आज छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांच्या गादीचा अपमान कसा झाला याची मुक्ताफळे उधळली. याच संजय राजाराम राऊतने छत्रपतींच्या गादीचे पुरावे मागून सर्वात मोठा अपमान केला होता. हाच संजय राऊत कोल्हापुरात छत्रपतींना जाऊन भेटत भगवी शाल घालतो, तेव्हा कोल्हापुरातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राऊतला विरोध का केला नाही? संजय राऊतला कोल्हापुरात प्रवेश करू देणार नाही अशी भूमिका का घेतली नाही, असा सवाल भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केला. संजय मंडलिक यांचा माफीनामा मागणाऱ्या कोल्हापुरातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तेव्हा संजय राऊतला जाब का विचारला नाही, असा रोखठोक सवाल नितेश राणे यांनी केला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हणजे हिंदुत्वाचे ज्वलंत प्रतीक होते. तेव्हा बाळासाहेबांच्या भेटीला मातोश्रीवर जाण्यात नामदार अमित शहा यांना कमीपणा वाटत नव्हता. आज मात्र मातोश्रीने काँग्रेसचे पाय धरायला सुरुवात केली आहे. तेव्हाची शिवसेना आणि आताची हिंदुत्व विसरलेली उबाठा सेना यात जमीन आसमानाचा फरक आहे. राजनाथ सिंग असो, प्रमोद महाजन आदी भाजपा नेते मातोश्रीवर बाळासाहेबांना आदराने भेटत असत. पण काँग्रेस नेता राहुल गांधी एकदा तरी मातोश्रीवर आले काय, याचा विचार राऊतने करावा. संसदेचा अवैध ताबा मोदींनी घेतल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला. त्याचा समाचार घेताना आमदार नितेश राणे यांनी राऊत यांची चांगलीच चिरफाड केली. मुंबई महापौर बंगला तुझा मालक स्वतःच्या ट्रस्टच्या घशात घालायला बघत होता, अशा शब्दात भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर घणाघात केला.
की ह्या संजय राजाराम राऊतने आमच्या छत्रपती गादी गादींचा गादीचे पुरावे मागितले होते. म्हणजे छत्रपती गादीचा अपमान किंवा सर्वात मोठा अपमान ह्या संजय राजाराम राऊतनी केलेला आहे होता. आणि त्यानंतर पण हा संजय राजाराम राऊत छत्रपतींना जाऊन भेटतो, त्यांना भगवी शाल घालतो. मग तेव्हा महाविकास आघाडीचे कोल्हापूरचे जे नेते आहेत, जे आज संजय मंडलिकांचा राजीनामा मागतायत, तेव्हा त्यांनी राजीनामा किंवा माफी मागतायत, तेव्हा त्यांनी या संजय राजाराम राऊतला माफी मागायला का सांगितली नाही?
का असा इशारा दिला नाही की ज्यांनी छत्रपतीच्या गादीचे पुरावे मागितले, वंशजांचे पुरावे मागितले, त्या संजय राजाराम राऊतला आम्ही कोल्हापूरमध्ये पाऊल ठेवून देणार नाही, महाराजांच्या घरी शिरायला देणार नाही, असं वक्तव्य तेव्हा महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी का केला नाही, हा प्रश्न मला या निमित्ताने विचारायचा आहे.
Number one Nirdhar news, Kankavli.